सोहंकारी माया लक्षा आणि देही, निरंजन पाही मायाकार. निर्गुण सगुण माया तेची खरी, प्रसवूनी निर्धारी वांजसे. ज्ञानदेव म्हणे मज माया कृपाळू झाली, तिने उजळली माझी काया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा, त्यातला श्लोक क्रमांक 20. आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी 7व्या अध्यायात या श्लोकवर 139 क्रमांकाच्या ओवीचं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. कामैस्तैस्तैर्हृज्ञाना प्रपद्यन्त्यन्य देवताः तं तं नियममास्ताय प्रकृत्या नियताः स्वया. अर्थात ज्यांचं ज्ञान भौतिक कामनांनी हिरवलेलं आहे, ज्यांच्या डोक्यामध्ये सतत विषय सुखाचं भूत संचारलं आहे, असे लोक, अशी माणसं अन्य देवदेवतांना शरण जातात. कारण भगवंतानं आपल्या अंशतः जे आहेत त्या देवदेवतांना विशेष शक्ती प्रदान केलेली आहे आणि त्या शक्तीच्या माध्यमानं या सृष्टीचक्राला भगवंत चालना देत असतात. अर्थात हे देवदेवता हे निमित्त मात्र आहेत. त्यांना दिलेले, प्रदान केलेली शक्ती, त्यांना प्रदान केलेलं बळ हेही भगवंताने दान केलेलं आहे. परंतु भगवत स्वरूप न कळाल्यामुळं केवळ अज्ञानापोटी असे भक्त हे वेगवेगळ्या देवतांना शरण जातात आणि आपल्या स्वभावानुसार आराधनेच्या विशिष्ट विधिविधानांचे ते पालन करतात. कारण प्रत्येक देवदेवतांचे नवस वेगवेगळे आहे महाराज. आणि मग आपण आख्यायिका ऐकतो की फलाना देव हा नवसाला पावतो, ते जागृत देवस्थान आहे. आणि मग सांगणे मागणीवरून आम्ही त्या ठिकाणी जातो. आमची पीडा, आम्हाला होत असलेला त्रास, आमच्यावर आलेले संकट याचं निवारण करण्याकरता त्या संबंधित देवतेला आम्ही साकडं घालतो. भगवंत म्हणतात की हे साकडंच मुळात चुकीचं आहे, कारण त्यांना माझं स्वरूपच कळालेलं. ये अपि अन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता ते अपि मामेव कौंतेय यजंती अविधिपूर्वकम. इतर देवदेवतांची पूजा अर्चा करणं म्हणजे हे विधीला धरून नाही, भगवंतच सांगतात 9व्या अध्यायामध्ये. ये अपि अन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता ते अपि मामेव कौंतेय यजंती अविधिपूर्वकम. कारण अहम ही सर्व यज्ञानाम भोक्ता च प्रभुरेवच. या संपूर्ण सृष्टीचा सर्वे करता करता सर्वे सर्वा मीच एक आहे भगवंत म्हणतात. म्हणून माझ्या ठिकाणीच जीवानं शरण यायला पाहिजे. इतर देवतांना शरण गेल्यानंतर क्षणिक सुखाची प्राप्ती, क्षणभंगूर सुखाची प्राप्ती होईलही कदाचित, परंतु त्याने मोक्ष प्राप्त होणार नाही. आपल्या स्वभावानुसार त्या आराधनेचं विशिष्ट नियमाचं पालन केलं की ती देवता ताबडतोब प्रसन्न होऊन जाते आणि ते फळही संबंधिताला, त्या जप तपकर्त्याला प्राप्त होत असतं. परंतु हे अंतिम साध्य नाही. भगवंत म्हणतात जे सर्व भौतिक कल्मषातून मुक्त झाले आहेत, कशाची हाव त्यांच्या ठिकाणी राहिलेली नाही, त्यांना पूर्णपणे माझ्या स्वरूपाची जाण झालेली आहे, असे भक्त मात्र माझ्या ठिकाणी अनन्य भावाने शरण येतात. भगवंतांना शरण जाऊन त्यांच्या प्रेममयी सेवेमध्ये ते युक्त होत असतात. महाराज, भगवंताशिवाय त्यांना दुसरं काहीही दिसत नाही. मन हे धाले, मन हे धाले, पूर्ण विठ्ठलची झाले, अंतर्बाह्य रंगून गेले विठ्ठलची. विठ्ठल म्हणता हरले पाप, पदरी आले पुण्यमाप, झाला दिनाचा माय बाप विठ्ठलची. भगवंताशिवाय त्यांना दुसरं काही दिसत नाही. विठ्ठल जडीस्थळी भरला, ठाव कोठे नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची. भगवंताशी असा ज्ञानी भक्त एक रूप होऊन जात असतो. परंतु ज्यांना भगवंत स्वरूपाची प्रचिती आली नाही, अनुभूती आली नाही, भगवंत स्वरूप ज्यांना कळालं नाही, असे भक्त हे आपल्या विषय सुखामध्ये मग्न असतात. इंद्रिय तृप्ती करता, भौतिक सुखाकरता ते इतर देवदेवतांना साकडं घालतात.
जसं विद्यार्जन करायचं असेल तर सरस्वती देवीची पूजा केली जाते. बल प्राप्त करायचं असेल तर हनुमंतरायाची उपासना केली जाते. भगवंत म्हणतात याही देवदेवता माझ्याच निर्मिती आहेत. इतकंच काय, त्यांना जी पॉवर दिली आहे, पॉवर ऑफ पॅटर्निटी, ती मीच दिलेली आहे भगवंत म्हणतात. आणि म्हणून भगवंताच्या ठिकाणी शरण गेलं तर भगवत धामाची प्राप्ती होते, पूर्ण ज्ञान प्राप्त होतं. आणि ज्ञान प्राप्ती झाल्यानंतर सर्वत्र एकच एक तत्व दिसतं. जसं नामदेवरायांना फक्त मंदिरात विठ्ठल दिसत होता, परंतु गुरुकृपा झाली आणि मग दगडामध्ये सुद्धा नामदेवरायांना देव दिसायला लागला महाराज. कुत्र्यामध्ये देव दिसला नामदेवरायांना, नाथबाबांना गाढवामध्ये देव दिसला महाराज. कृपा व्हायला पाहिजे. परंतु जोपर्यंत आपण भौतिक सुखाच्या अपेक्षेत जगतो तोपर्यंत भगवंताची कृपा होत नाही. आणि खरं तर आपण त्या क्षणापर्यंत अभक्तच असतो. स्वतःला भक्त म्हणून घेणं सुद्धा चूक आहे. काही इच्छा शिल्लक आहे, कशाची तरी हाव आहे, काहीतरी अपेक्षित आहे, अशी अवस्था जर असेल तर आपणही अभक्तच आहोत महाराज. मंदिरामध्ये जावं, भगवंताच्या सान्निध्यात जावं आणि काहीच मागणं मनात येऊ नये, ही खरी साधकाची अवस्था आहे. ती साधकाची पहिली पायरी आहे की आम्ही भौतिक सुखाचं कुठलंच मागणं भगवंताकडे मागू नये. मंदिरामध्ये जातो आपण काहीतरी मागण्यासाठी, संकल्पही केलेला असतो, परंतु द्रष्टादृष्ट झाल्याबरोबर काय मागायचं याचाच विसर पडून जावा, ही अनन्य भक्ती आहे महाराज. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीची विदेही भोगू दशा, ही अवस्था प्राप्त व्हायला पाहिजे आणि ती अवस्था ज्ञानाची होत असते. भगवंत म्हणतात ही अवस्था होत नाही कुणाची, जे अभक्त आहेत, ज्यांना अजून काहीतरी हवं आहे, ज्यांना जीवनाचा अर्थच कळालेला नाही, ज्यांना मनुष्य देह प्राप्त झाला त्याचं महत्त्वच झालेलं नाही. परिसभा सव्यसाची मूर्ती लाहोनी देहाची, खंती करती कर्माची ते गावंडे गा. माझं कसं होईल, माझं कसं होईल याच चिंतेमध्ये जर राहत असाल तर इतका उत्तम नरदेह प्राप्त होऊन सुद्धा तिचा परमार्थ वाया गेला.
म्हणे नरदेह लादला तो म्या विषय स्वार्थी लावला, थिता परमार्थ हातीचा गेला, करी वहिला विचार हा. नाथबाबा सुद्धा सांगतात. म्हणून भगवंताशी एकरूप होता आलं पाहिजे, ईश्वर तत्वाशी आम्हाला सख्य साधता आलं पाहिजे. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. ती अनुभूती यायला पाहिजे महाराज. चिंतने चिंतने तद्रुपता, अशक्य नाही. थोडंसं अवघड असेल परंतु अशक्य नाही आहे. यावर भाष्य करताना माऊली 139 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, आणि फळाची हावा हृदयी कामा झाला रिगावा, की तयाची या घसनी दिवा ज्ञानाचा गेला. अरे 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 अरे. आणि फळाची हवा, सतत विषय विषय विषय, विषय सुख, इंद्रिय तृप्ती याशिवाय ज्याला जीवनामध्ये दुसरं काहीच आठवत नाही. या विषया वाचून काही आणि सर्वथा रम्यची नाही ऐसा स्वभावाची पाहिजे इंद्रियांचा. अहो इंद्रियांचा स्वभावच आहे विषयाचं विषय सेवन करणं, विषयाचं चिंतन करणं, विषय भोगणं हा इंद्रियांचा विषय आहे. परंतु त्या ठिकाणी आपण आसक्त व्हायला नको. कर्मेंद्रिये वर्तती सुखी जिये का वर्णविषयके भागा आली. जे भागात घातलेलं आहे, जे नशिबात आहे ते भोगावंच लागणार आहे, ते करत राहणार आहे, ते त्याच्यावर देऊन टावा. भोग भोगावरी द्यावा, संचिताचा करून ठेवा. म्हणून मनी मानू नये खेदू, म्हणावा गोविंदू वेळोवेळा. भगवंताचं नित्य स्मरण करत राहावं, भगवंताच्या नामाचा ध्यास लागावा महाराज. भगवंताशिवाय दुसरा विषयच असू नये अशी अवस्था साधकाच्या ठिकाणी प्राप्त व्हायला पाहिजे. ही अवस्था प्राप्त होते, होत नाही असं नाही, इच्छा संपल्या पाहिजे. आशा हे समोर खानोनी काढाई तेव्हाची गोसावी व्हावे तेने. उगा नाटक करायचे नाही फक्त भगवे काढून. इच्छा आकांक्षा ह्या सगळ्या संपायला पाहिजे. मोह मद मत्सर निघून जायला पाहिजे अंगातून. आणि फळाची हवा हृदय कामा झाला रिगावा, की तयाची घसनी दिवा ज्ञानाचा गेला. आणि फळाच्या तीव्र इच्छेनं विषय अंध होऊन त्यांच्या अंतःकरणात कामाचा प्रवेश होतो. आणि एकदा कामाचा प्रवेश झाला की त्याच्या संसर्गानं हा ज्ञानरूपी दिवा मालवला जातो. अशा या अभक्ताचं ज्ञान झाकलं जातं, त्या ठिकाणी अज्ञान प्रखरतेनं येतं, अंधार पसरतो, त्यामुळं काहीही दिसत नाही, खऱ्या स्वरूपाच्या भगवंताची जाणीवच होत नाही, अनुभूतीला येत नाही, त्याचा अनुभव हा घेत नाही, याच्या वाट्याला ते भाग्यच येत नाही. आणि फळाची हवा हृदयी कामा झाला रिगावा, की तयाची हसनी दिवा ज्ञानाचा गेला. आज तयाचिया घासनी म्हणजे झडप त्याच्या त्या जसा दिव्यावर पतंग झडप मारतो आणि दिवा विझून जातो, सर्वीकडे अंधार होतो, तसा हा कामरूपी त्याच्या हृदयात शिरला काम की मग ज्ञान आपोआप हा ज्ञानाचा दिवा मावळून जातो महाराज, लयाला जातो, उरतं फक्त अज्ञान. आणि त्या ज्ञानामुळे आणि फळाची हवा हृदयी कामा झाला रिगावा, की तयाचिया घासनी दिवा ज्ञानाचा गेला. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.